नमस्कार. पुण्यामध्ये आता निवडणुकीतलं टेम्परेचर वाढायला लागलं असं म्हणायला हरकत नाही. उद्या खडकवासल्याचं मतदान आहे, म्हणजे बारामती मतदारसंघातलं मतदान आहे, अजून काही आहेत. पुढच्या आठवड्यात पुणे शहराचं सुद्धा मतदान आहे. अपेक्षेप्रमाणे मागच्या काही दिवसामध्ये पुण्यातल्या राजकारणातलं रंगत यायला लागली आहे, प्रचार वाढला आहे. काल तसाच एक प्रचाराचा कार्यक्रम झाला. माननीय सुशीलजी कुलकर्णी होते, भाऊ तोरसेकर होते, मेधाताई होते आणि टिपिकल ब्राह्मण समाजाचा म्हणून तो कार्यक्रम होता परशुराम जयंतीनिमित्त. त्यामुळं ब्राह्मण महासंघाचा पदाधिकारी म्हणून मलासुद्धा त्याच्यावर बोलणं आवश्यक आहे. आम्हीसुद्धा आमच्या ग्रुपला टाकलं होतं की हे दोघंही वक्ते कमालीचे वक्ते आहेत, अतिशय चांगला अभ्यास आहे, त्यामुळे आपले विचार लोकांच्या समोर कसे मांडावेत आणि कसे त्यांच्यामध्ये ते रुजवावेत हे शिकण्यासारखं आहे. आपण नक्की जावं असा मी पदाधिकारी ग्रुपला मेसेज टाकला होता. तशी आपली अनेक लोकं गेली होती, कारण ब्राह्मण महासंघाने निवडणुकीमध्ये कोणतीही भूमिका घेतली नाही, याच्या आधीसुद्धा घेतलेली नव्हती. हिंदू महासंघ हा एकदा वेगळा प्लॅटफॉर्म आहे, कारण निवडणुकीच्या काळामध्ये राजकीय भूमिका घेतल्यानंतर संघटना तुटतात. तसं होऊ नये एवढी काळजी ब्राह्मण महासंघाने नेहमीच घेतलेली आहे मागच्या 4 वर्षात स्थापनेपासून. कोणत्याही पदाधिकाऱ्याला जो कोणत्या राजकीय पक्ष चांगला वाटतो त्यांनी त्याला मतदान करावं, आपलं काही म्हणणं नसतं. निवडणुका 8 दिवस 15 दिवस असतात, संघटना चिरंतन असतात. तेवढी काळजी प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे अशी अपेक्षा होती आणि ब्राह्मण महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनीच तशी काळजी घेतलेली सुद्धा आहे असं अभिमानाने मी सांगू शकतो. कालच्या खरं तर मेळाव्यामध्ये म्हणजे तो प्रचारासाठी होता का प्रतिकारासाठी होता हा हेच माझ्या लक्षात नाही आलं असं म्हटलं पाहिजे. दोन्ही वक्त्यांची एक जे क्रेज आहे किंवा जे वक्तव्य ज्या फरडेपणाने येतं तेवढं काही तसं ते जाणवलं नाही. अर्थात याचं कारण रखरखीत उन्हाळा हे सुद्धा असू शकतं आणि समोर असलेल्या लोकांमधला निरुत्साहता. तुम्ही जर बघितलं असेल तर त्याची व्हिडिओसुद्धा आलेले आहेत, यूट्यूबचे लिंकसुद्धा आलेले आहेत. टाळ्यांचा कडकडाट ज्याला म्हणतात, उत्स्फूर्त टाळ्या, सलग 5-10 मिनटं टाळ्या वाजणे एखाद्या वाक्यावर, हे कुठंच झालं नाही. त्यामुळे सुद्धा कदाचित असेल की वक्तेसुद्धा तेवढे चार्ज झाले नाहीत असं आपण म्हणू शकतो. अजून एक घोळ असा घातला गेला, म्हणजे अजित पवारांचं हे सगळं चाललं होतं खडकवासल्यामध्ये, अजित पवारांना मतदान व्हायला पाहिजे, जो आपला मतदार आहे आणि जो निर्णायक आहे, म्हणजे खडकवासल्याचं मतदान बारामतीचा खासदार ठरवणार असं आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो आणि ते दिसतं सुद्धा आहे. तर खडकवासल्याच्या मतदारांच्या मनात जी शंका आहे आजसुद्धा, जी तक्रार आहे, म्हणजे परवासुद्धा तिथं अनेक लोकांनी सांगितलं की नाही जमत आहे, आजपर्यंत ज्या चिन्हाला विरोध केला आणि ज्या चिन्हाने आमचाही विरोध केला त्याच्यावर शिक्का मारण्याची मानसिकता होत नाही, असं कायचं एक तिथंसुद्धा बोललं जात होतं असं मी ऐकलंय.
त्यामुळं आपण अजितदादांच्या राष्ट्रवादीला मतदान करणं का चांगलं, कसं चांगलं हे थोडंसं सांगण्यात आलं. पण त्याच्यापेक्षा जास्त सांगण्यात आलं की अजितदादांना भारतीय जनता पक्षावर घेण्यामध्ये कसं ते नैतिक होतं किंवा कसं सगळं होतं. ह्या संपूर्ण 2 तासांच्या दोघांच्या व्हिडिओमध्ये अजितदादा का चांगले आहेत, अजितदादा कसे चांगले आहेत, राष्ट्रवादी कशी चांगली आहे सांगण्यात आलंच नाही बरं का. म्हणजे अजितदादांची निर्णय क्षमता, त्यांचा प्रशासनावरचा कंट्रोल, त्यांचा अनुभव, ते विकासासाठी कसे पैसे आणू शकतात, ते काय विकास करू शकतात, कसा करू शकतात, बारामती मतदारसंघात मागच्या 15 वर्षात काय रखडले जे आत्ता होऊ शकते ह्याच्याविषयी काहीच बोललं गेलं नाही. उलट अजितदादांची उपमा फक्त काटे काटे आणि काटे अशीच केली गेली. काट्यानं काटा काढला जातो हेही सांगितलं गेलं. माझ्या अपेक्षेप्रमाणे नेहमीच घडतं, रामायणातले खोटे ड्रेसिंग करून ते सुद्धा सांगण्यात आलं. राम चालले होते, मग त्यांनी काटे काढायला सांगितले की लक्ष्मणाला काटे लागू नये वगैरे. एक लक्षात येत नाहीये की आपण जे काही कृत्य केले राजकारणामध्ये सगळं जायज आहे, मी आधीपासून सांगतोय आणि ते दिसतंच आहे. नैतिकता, नीतिमत्ता, वैचारिक ताकद हे बोलायच्या सुद्धा गोष्टी राहिलेल्या नाहीत, हेही स्पष्ट आणि सरळ आहे. अशा वेळी काट्यांनी काटा कसा काढला, मग काटे का बरोबर न्यायचे, मग श्रीरामांनी काटे कसे बरोबर घेतले होते हे सांगण्यात आलं. पण श्रीरामांनी काट्यांचा मुकुट केला नव्हता, काट्यांना राज्यावर बसवलं नव्हतं, काट्यांच्या बरोबर युती केली नव्हती हे नाही सांगण्यात आलं. मतदान गोंधळ होऊनच बाहेर पडला मानसिकतेनं असं मला दिसतंय. मी जे आवर्जून मुद्दामून सांगतोय ना की प्रचारासाठी केलं का प्रतिकारासाठी केलं हे कळलंच नाही. लोकांच्यामध्ये बरोबर संदेश पोहोचवला गेला का, का आपल्याला नाही करायचं त्या मार्गानेच जायचं आहे का, लोकांच्यात नाराजी आहे हे सुद्धा सांगितलं, लोकांना चिन्ह पटत नाही हे सुद्धा सांगितलं, लार्जर दृष्टिकोन ठेवायचा हे सुद्धा सांगितलं. मला एक कळत नाही आहे अजितदादांच्या बरोबर गेल्यावर भारतीय जनता पक्षाची असे किती ताकद वाढणार आहेत, म्हणजे 400-400च्या आसपास जाणारी लोकसंख्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे. असे समजा महाराष्ट्रात ही युती करून न केल्यामुळे 4 ते 5 जागा जर समजा कमी झाल्या असता तर त्या एवढ्या 400 लोकांच्या समुद्रात काय मोठा फरक पडणार होता की सत्तेपासून लांब जाणार होतात. म्हणजे हे का आवश्यक झालं अजून नाही कळलं. मग ते पुढच्या येणाऱ्या पिढीला त्रास होऊ नये म्हणून सगळं मोकळं केलं वगैरे वगैरे सांगण्यात आलं. लार्जर दृष्टिकोनातून चंद्रकांतदादा पाटलांनी का राजीनामा दिला तेही सांगितलं. बारामती फोडायची होती हे सुद्धा सांगितलं. बारामती फोडताना आपल्याला काय फायदा झाला पक्षाचा तिथं हा सुद्धा खरं भाजपने विचार करावा, मी त्याच्यावर बोलण्याचा अधिकारी नाही आहे. हे ढेकणा संगे हिरा तो भंगला, कुसंगे नाडला तैसा साधू असं सुद्धा जे म्हणलं गेलंय, तर कुसंगानी साधू तर नाडला जाणार नाही ना. आम्हाला अजितदादांविषयी व्यक्तिगत आकाश असायचं काहीच कारण नाही.
परंतु भुजबळ आणि मिटकरी जिथं आहेत तिथं थोडासा त्रास होतो, ते पचन करून घ्यायला मलाच नाही लोकांना सुद्धा होते, जाणवते. म्हणूनच ही पहिली परशुराम जयंती आहे की जी अशा प्रकारे साजरी होती आहे. कारण परशुराम जयंतीचा हजारो वर्षांचा इतिहास आहे. पुण्यामध्ये सुद्धा अनेक वर्षांपासून परशुराम जयंती होतात. आहे कुठलेही राजकीय पक्ष नवीन नाही आहे पुण्याला, किंवा पुण्यातला ब्राह्मण समाज राजकीय पक्ष नाही. अरे तुम्ही आज आले का ब्राह्मण, आम्हाला माहीतच नव्हतं पुण्यात ब्राह्मण आहेत, आपण परशुराम जयंती करू, असं काही झालेलं नाही आहे. त्यामुळे राजकीय परशुराम जयंती होत आहेत, व्हायलाही काही हरकत नाही. जिथं समाज असतो, जिथं संघ संघटना असतात, तिथं आम्ही सुद्धा असतो. आमचे अनेक पदाधिकारी तिथं मुख्य याच्यामध्ये होते, धोरणामध्ये होते, त्यांच्या हस्ते व्यासपीठावर सत्कारसुद्धा करण्यात आले. आमचा काही आक्षेप असायचं कारण नाही. नंतर मेधाताईंनी सुद्धा बोलताना एक वाक्य वापरले गेले की कसब्यामध्ये ब्राह्मणांनी मतदान केलंय, ब्राह्मणांना दोष देऊ नका. आता खरं तर कसबा हा विसरायला गेला पाहिजे, 1.5 वर्ष झाले, परंतु अजूनही लक्षात आहे कसब्याचा धक्का बसलाय. सुशील कुलकर्णींनी सुद्धा सांगितलं कसब्यातल्या ब्राह्मणांनी मतदान केलं तर मग तो मतदान कुठं गेलंय हे पण एक कळलं पाहिजे ना. म्हणजे एवढं दिवस असं सांगितलं जात होतं की ब्राह्मण बाहेर नाही पडला, पण जर मेधाताईंच्या म्हणण्यानुसार मुक्ताताईंच्याच वॉर्डमध्ये प्रभागामध्ये आपण सांगू तर मागच्या वेळेस त्यांना 22,000चं लीड होतं आणि साधारण त्याच मताधिक्याने मुक्ताताई निवडून आल्या होत्या, स्वर्गीय मुक्ताताई आमदार. मागच्या वेळेसुद्धा विधानसभेला तेवढंच मतदान झालं 52% आसपास, पण भारतीय जनता पक्षाला लीड फक्त 8,000चं मिळाले, 7 ते 8,000. याचा अर्थ 14 ते 15,000 मतदार, मेधाताई सांगतात की मतदानाला बाहेर पडला, मतदान केलं म्हणून सांगतो, 15,000 मतदारांनी मतदान करून सुद्धा ते भारतीय जनता पक्षाच्या पारड्यात पडलेलं नाही आहे असं दिसतंय. दोनच गोष्टी आहेत ना, एक तर आपला मतदार बाहेर नाही पडला तर तो का नाही पडला ह्याची कारणं सगळ्यांना माहिती आहेत, किंवा बाहेर पडला पण त्यांनी तेवढंच मतदान होऊन जर मताधिक्य मिळत नसेल तर ते विरोधात गेलं. आणि मला असं वाटतं मतदारांनी विचारही केला असेल कदाचित, खरा आजचा विषय तो नव्हता पण परंतु काल तो निघाल्यामुळे सांगणं आवश्यक आहे, कारण मी तिथला उमेदवार होतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जर हेच 12, 13, 14 हजाराचं मतदान जर एखाद्या वेगळ्या उमेदवाराला झालं असतं तर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथनं निवडून आला असता, कारण ते मतदानाचं जे लीड आहे तेवढंच लीड आहे. हे तिसऱ्या माणसाला पडून दोन्ही पक्ष एका लेवलला येऊन भारतीय जनता पक्ष कदाचित 2 ते 4 हजार मतांनी निवडून आला असता, परंतु मतदारांना ते होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मग त्यांनी काँग्रेसला मतदान केलं का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. भाऊ तोरसेकर सरांनी सुद्धा उदाहरणं सगळी तशीच देण्यात आली, परंतु या सगळ्या वक्त्यांमध्ये अजितदादाला घेतल्यानंतर संघटनेचा किंवा देशाचा, हे राष्ट्रीय पातळीवरची निवडणूक आहे, देशाला काय असा मोठा फायदा होणार आहे? 1 2 4 काठे काढून, मग ते काठी ऑन which cost असं म्हणतो की काठे काढण्यासाठीचा बलिदान किती करावं लागले, त्याग किती करावं लागलाय संघटनेला, पक्षाला.
हे सगळं बोलावं लागेल, ऐकावं लागेल. आम्ही असं नेहमी ऐकतोय, पहिल्या अनेक दिवसापासून ऐकतोय की एक मोठा गट, मोठी ताकद अजितदादा निवडून येऊ नये म्हणून काम करते. अजितदादा निवडून आले तर त्याचं बार्गेनिंग व्हॅल्यू वाढेल, विधानसभेला जास्त जागा मागतील, मग आमदार येतील, मग महानगरपालिकेला जास्त जागा मागतील, मग नगरसेवक येतील. बरं, आयुष्यभर आपल्याच बरोबर राहतील का अशी शंका असणं सर्वांना स्वाभाविक घेतली का नाही? एकनाथजी शिंदेंना, अजितदादांना आणि भारतीय माननीय देवेंद्रजींना सुद्धा ही शंका मनात असणारच ना. कारण पुढच्या विधानसभेनंतर माननीय देवेंद्रजींना मुख्यमंत्री करण्यासाठी मग आम्ही याच्यासाठी हे सगळं केलं होतं का, आम्ही बाहेर पडलो, आम्ही धोके पत्करले, हे अजितदादा आणि एकनाथ शिंदे विचारतीलच ना. किंवा ह्या दोघांपैकी एखादा मुख्यमंत्री करणं भारतीय जनता पक्षाला मान्य होणार आहे का? ही जी सगळी चर्चा चालू आहे त्यातून मग परत एकदा सांगतो की कालचा प्रचार होता का प्रतिकार होता का मतदारांपर्यंत योग्य संदेश पोहोचवण्यात आला की खडकवासल्याचं काय करायचं हे लोकांना कळलं का, अशी आमच्या मनात शंका आहे. फक्त व्यक्त व्हायची इच्छा होती, तुमच्यासमोर व्यक्त झालं. बाकी मी आवर्जून करतो तुम्हाला, प्रत्येकाने मतदान करावं. मतदान हे कर्तव्य आहे. नोटा हा सुद्धा कायद्याने दिलेला अधिकार आहे. आपल्याकडे जे बिंबवलं गेले की नोटाचं मत वाया जातं, मत कोणतेही वाया जात नाही. दुसऱ्या नंबरला पडलेला उमेदवार, तिसऱ्या नंबरला पडलेला उमेदवार, त्याचं सुद्धा मत काउंट होतं आणि नोटा हा कायदेशीर अधिकार आहे. आणि मतदानसुद्धा त्यावेळेस कदाचित घटनाकारांना माहिती असेल की भविष्यामध्ये कसे कसे लोक उभे राहतील, कसे कसे लोक नैतिकता नीतिमत्ता विसरतील. त्यामुळं असेल की इतर देशांसारखं आपल्याकडं मतदान सक्तीचं पण नाही केलेलं. नाही आवडलं आम्हाला कोणी, नाही जमतो, आज त्यांच्या विरोधात मतदान करतोय तुम्ही त्याच्याबरोबर जाणारच नाही अशी शंका नाही. जे आज तुमच्या विरोधात आहेत ते उद्या तुमच्याबरोबर जाऊ शकतात, एवढा निर्लज्जपणा इकडं पण आहे. त्यामुळं मतदान न करणं ही सक्ती नाही हे सुद्धा घटनाकारांनी त्यावेळेस करून ठेवलेलं आहे. पण मतदान करायला पाहिजे. नाही आवडलं तर नोटा वापरावा, तो कायदेशीर अधिकार आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय, लोकशाही वाचवण्यासाठी राजकीय पक्षांनी याच्यापुढे तरी निदान भविष्यामध्ये वैचारिक मांडणी 50% तरी ठेवावी. खूप ड्रास्टिक चेंज करू नका, खूप यूट्यूब मारू नका. हे लोकांना राजकीय पक्षांना दाखवण्याची वेळ म्हणजे ही निवडणूक आहे असं आम्ही मानतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या मनात असलेलं आमदार व्हावा, खासदार व्हावा, मंत्री व्हावा, सरकार व्हावं, देशाची प्रगती व्हावी, देशातल्या प्रत्येक जातीची, प्रत्येक समूहाची प्रगती व्हावी, एक चांगला आर्थिक प्लॅटफॉर्म सर्वांना मिळावा, जाती अंताची लढाई लढणारा महाराष्ट्रामध्ये खरंच जाती अंत व्हावी अशा सगळ्यांना अपेक्षा देतो. थांबतो. निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा संपर्कात राहू. धन्यवाद.